निवडणुकीला सामोरं जायचं, ते एकजुटीने यश मिळवायचं, सरकार बदलायचं. आम्ही तुम्हाला एक खात्री देऊ शकतो की आम्ही तिघेही, मग ते राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील, शिवसेनेचे असतील, डावे आणि उजवे कम्युनिस्ट पार्टीचे असतील, भारतीय शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पक्ष याच्यात हे सहकारी असतील, या सगळ्यांना सन्मानानं बरोबर घेऊन एक सामुदायिक चित्र महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर ठेवू, निवडणुकीला एका विचाराने जाऊ आणि जो जो उमेदवार असेल आघाडीचा तो यशस्वी करण्याच्यासाठी आम्हाला सगळ्यांच्याकडून प्रयत्न केले जातील. त्या प्रयत्नामध्ये तुम्हाला सगळ्यांचा हातभार हवा आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. यश 100% आपलं आहे, फक्त ही एकजूट आणि त्यासाठी पडेल ते कष्ट ही करण्याची तयारी तुम्ही ठेवा.